काही किस्से असे असतात की ते न बोलले तरी बरे असतात, पण काय आहे माहिती आहे का, कधी कधी चेष्टा मस्करीचा विषय पण झाला पाहिजे. प्रत्येक वेळेस सिरियसली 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 थोडंसं चेष्टा मस्करी. अं, मागच्या वेळेस मी बऱ्याच वेळा म्हणतो की भारतीय जनता पार्टीच्या एका नगरसेवकांनी मला विचारलं होतं की तो मी आम्हालाच मत दिलं हे कशावरनं, म्हणून अं, मध्यंतरी मुक्ता टिळकांचं निधन झालं आणि पुण्यामध्ये पोटनिवडणूक लागली. हेमंत रासने आणि धीर रवींद्र धंगेकर त्या निवडणुकीमध्ये उभे होते. मी अ, पोलिंग बूथवर अ, मतदान करायला गेलो आणि पोलिंग बूथवर मतदान करायला गेलेलं असताना तिथल्या सुरक्षा रक्षकाला सांगितलं की मी ज्यांना मत देतोय त्याचं मला शूटिंग करायचं आहे. तर त्यांनी माझा कॅमेरा जप्त केला आणि त्याच्यानंतर मी जे काही प्रकार केला ते आमचे अभिजित गुंड जे आहेत ते त्या रूममध्ये अ, पोलिंग बूथचं काम करत होते. आपण त्यांच्या तोंडूनच तो किस्सा ऐकूयात, काय घडलं.
हां, तर आता पंडित साहेब तिथे मतदान करण्याकरता आले. मतदान करण्याकरता आल्यानंतर काय त्यांना त्या बाहेरच्या हवालदारांनी त्यांना टोकलं की तुमचा मोबाईल खालच्या खिशात ठेवा, अन्यथा माझ्याकडे द्या किंवा न- तुम्ही मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे तुम्ही मोबाईल नेऊ शकत नाही. बरं, मग ते एक दहा मिनटं ते परत बाहेर गेले. दहा मिनटांनी परत आले आणि परत आल्यानंतर त्या हवालदाराला असं प्रश्न पडला की आता काय? मग म्हणल्यानंतर ते म्हणले तुम्हाला माझा मोबाईल पाहिजे ना? त्यांनी मोबाईल दिला आणि स्वतः शर्ट काढून उभे राहिले आणि म्हणले आम्हाला की आता बघा सगळं की मी छुपा कॅमेरा कुठं ठेवला आहे का, म्हणजे तुमची शंका नको. ह्यावरून मी तुम्हाला सगळ्यांना असं सांगू शकतो किंवा ठामपणे माझा विश्वास आहे की हा व्यक्ती Santosh Pandit काहीही म्हणजे काहीही करू शकतो, याची गॅरंटी मी स्वतः देतो तुम्हाला.
आता बोलायचं तरी काय, मला माझ्या मोबाईलवर मी कोणाला मतदान करतोय तेही मला दाखवायचं असेल, कारण की नंतर हे ऑब्जेक्शन घेतात ना, तुम्ही आम्हालाच मत दिलं कशावरनं. तर निवडणूक आयोगाने ना मी कोणाला मतदान करतोय ते तरी शूटिंग करायची परवानगी द्यावी. हां, नंतर हे साले हरामखोर निवडून येतात राजकीय नेते आणि नंतर आपल्यालाच विचारतात तू मला मत दिलंय कशावरनं. आपलं शूटिंग करायचं आणि त्याला रोज पाठवत राहायचं, मी तुला मत दिलंय मत दिलंय मत दिलंय, आमची कामं कर कामं कर कामं कर. आणि कामं करत नसतील ना तर ठोकायचं यांना आणि ठोकणार Santosh Pandit.